Point of information जो की Shrikant Bharatiya यांनी दिला आहे तो मला योग्य वाटला आहे. मी त्यांना तेवढं मांडण्याची अनुमती देत आहे. बाकी सगळे
धन्यवाद सभापती महोदय. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी अत्यंत बिभत्स आणि निंदनीय अशी घटना जी अमरावतीमध्ये घडली ती निवेदन करतोय.
थोडक्यात
सभापती महोदय, रेस्टा बार अमरावती येथे अत्यंत बिभत्स असा प्रकार घडला. इंस्टाग्रामच्या माध्यमातून ऑरा अकाउंट आणि स्पायडरमॅन या अकाउंटच्या माध्यमातून सव्वाशे ते दीडशे अल्पवयीन मुलं मुली संध्याकाळी एकत्र केल्या गेले आणि फेक वेडिंग असं एक नाव देण्यात आलं आणि त्या अंतर्गत सगळे मुलं मुली संध्याकाळी एकत्र करण्यात आले.
हे सकाळीच बोलले. आता हे त्र्याण्णव घेऊ. लक्षवेधी टेबल तेरा आहे,
सभापती महोदय, याच्यातलं सगळ्यात वाईट असं आहे की या प्रयोगाच्या माध्यमातून काही ड्रग्सचं नेटवर्क उभं करता येईल का?
आले
आणि चर्चा अमरावतीमध्ये सभापती महोदय या विषयात अशी आहे की बहुधा हा लव जिहादचा सुद्धा प्रकार आहे का?
त्र्याण्णव.
अशी गंभीर घटना इथे घडली. आणि त्याहीपेक्षा दुर्दैव असं की याची चर्चा विदर्भामध्ये अशी आहे की बार व्यावसायिकांच्या स्पर्धेतून असं घडण्यात आलं आणि अशा प्रकारचा प्रकार हा अमरावतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात येतो.
थोडक्यात मुद्देसूद.
ही एक गंभीर घटना आहे सभापती महोदय. सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे.
माननीय महसूल मंत्री.
सभापती महोदय, मी उद्या अमरावतीमध्ये आहे. मी स्वतः या घटनेची गंभीर दखल घेईल.